मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने दिलेला कबूतरखाने बंद करण्याच्या आदेशावरून आता मुंबईचे राजकारण चांगलंच तापलंय. या आदेशाचे पडसाद उमटू लागले असून जैन समुदाय या मुद्द्यावर आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. जैन धर्मगुरू निलेशचंद्र मुनी यांनी तर थेट आक्रमक पवित्रा घेत गोरक्षकांप्रमाणे आता कबूतर रक्षक तयार करणार असल्याची मोठी घोषणा केली आहे. या बंदीमुळे एक लाख कबुतरांना प्राण गमावे लागले असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. कबूतरखान्याचा मुद्दा थेट जीवदयेच्या भावनेशी जोडत त्यांनी मुंबई महापालिका निवडणुकीत याच मुद्द्यावर राजकीय भूमिका घेण्याचा इशारा दिलाय. निलेशचंद्र मुनी यांचे नेमके म्हणणं काय? त्यांनी योगीजी मोदीजींच्या विचारधारेचा संदर्भ का दिला? आणि कबूतर रक्षक तयार करण्याची घोषणा मुंबईच्या राजकारणाला कोणती नवी दिशा देणार आहे? पाहूया या संपूर्ण वादाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने दिले, परंतु या आदेशाची अंमलबजावणी होताच जैन समुदाय या मुद्द्यावर एकवटल्याचे दिसले. जैन धर्मगुरू निलेशचंद्र मुनी यांच्या नेतृत्वाखाली सात डिसेंबरला मुंबईत आंदोलन करण्यात आले. निलेशचंद्र मुनी यांनी आपली भूमिका अत्यंत स्पष्टपणे आणि आक्रमकपणे मांडली. मुनींचे मुख्य मुद्दे म्हणजे जीवदयेचा विषय. कबूतरखान्याचा मुद्दा हा थेट जीवदयेशी संबंधित आहे. संघटन, प्रत्येक इमारतीत जाऊन आम्ही जैन समाजाला संघटित करत आहोत आणि उपोषण, दादर कबूतरखान्याजवळ आम्ही उपोषण करणार आहोत. मुनी यांनी म्हटले की या बंदीमुळे एक लाख कबुतरे मृत्युमुखी पडली, मात्र सरकारने यावर कोणतीही कमिटी स्थापन केली नाही. याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. निलेशचंद्र मुनी यांनी या वादाला राजकीय वळण दिलंय. त्यांनी थेट आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एक मोठी घोषणा केली. जे प्राण्यांचा विचार करतात त्यांनाच आम्ही मुंबई महापालिकेत निवडून देणार आहोत. या घोषणेमुळे कबूतरखान्याचा मुद्दा आता केवळ जीवदयेचा न राहता तो मुंबईच्या शहरी राजकारणाचा एक महत्त्वाचा भाग बनलाय. जैन समाज हा विविध इमारतींमध्ये प्रवचन आणि जनजागृती करत असल्याचे त्यांनी सांगितले. मुनी यांनी सरकारवर टीका करताना म्हटले की सरकारमध्ये खरोखर जीवदया असती तर त्यांनी दादर कबूतरखान्यावरची ताडपत्री काढली नसती. त्यांनी आपला राजकीय आणि वैचारिक आधार स्पष्ट केला. आमची विचारसरणी ही योगीजी आणि मोदीजी यांची विचारसरणी आहे, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. तुम्ही आमची तुलना मोदींशी करू नका, असे म्हणत त्यांनी विरोधकांना सुनावले. निलेशचंद्र मुनी यांनी या आंदोलनाला अधिक धार आणणारी सर्वात मोठी घोषणा केली. गोरक्षकांच्या धर्तीवर आता कबूतर रक्षक तयार करण्याची असल्याचे त्यांनी जाहीर केले.
आम्ही प्रत्येक वॉर्डात आता जसे गोरक्षक आहेत तसेच कबूतर रक्षक तयार करणार आहोत. त्यांनी सांगितले की बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते देखील कबूतर घेऊन येत असतात. ते पुढील पंधरा दिवसात उपोषणाला कधी बसणार याची तारीख निश्चित करणार आहेत. मुनी यांनी सांगितले की हा धर्म आणि आस्था यांचा विषय असून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली आहे. आम्ही जैन समाज नेहमी तुमच्यासोबत राहिलो, पण आम्ही जीवदयेसोबत कोणतीही तडजोड करणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. निलेशचंद्र मुनी यांनी टीका करताना काही कायदेशीर प्रश्न आणि स्थानिक वाद देखील उपस्थित केले. त्यांनी प्रश्न विचारला की धारावीशी मशीद तोडण्याचा कोर्टाचा आदेश आहे, पण ती तोडली का? याचा अर्थ कायदे केवळ सोयीनुसार लागू केले जातात का, असा त्यांचा सवाल आहे. मुनींनी या संदर्भात गोरक्षकांचाही उल्लेख केला आणि सांगितले की त्यांचे दहा ते पंधरा गोरक्षक जखमी झाले. विरोधकांना सुनावताना त्यांनी म्हटले की महाराष्ट्राचा सन्मान आम्ही राजस्थानी लोक अधिक करतो, तुम्हाला मराठी भाषेचा सन्मान आहे तर जा भेंडी बाजारात, असे म्हणत त्यांनी विरोधकांना लक्ष्य केले. मुनी यांनी स्वतःला कट्टर सनातनी जैन मुनी म्हणून संबोधले आणि बटोगे तो कटोगे असे योगीजी बोलतात या वाक्याचा संदर्भ देत त्यांनी आपली भूमिका अधिक आक्रमक केली. निलेशचंद्र मुनी यांच्या घोषणेमुळे आणि आक्रमक भूमिकेमुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या कबूतरखाना बंदीचा आदेश आता केवळ कायदेशीर न राहता तो राजकीय आणि सामाजिक ध्रुवीकरणाचा विषय बनलाय. कबूतर रक्षक ही संकल्पना जीवदयेच्या नावाखाली मुंबई महापालिका निवडणुकीत नवीन राजकीय समीकरण तयार करण्याची क्षमता ठेवते. मुंबई उच्च न्यायालयाच्या आरोग्याच्या दृष्टीने दिलेल्या आदेशाविरुद्ध जैन धर्मगुरू निलेशचंद्र मुनी यांनी कबूतर रक्षक तयार करण्याची आणि राजकारणात याच मुद्द्यावर मतदान करण्याचे आवाहन करणे हे धर्म आणि जीवदया यांचा वापर करून राजकीय दबाव तंत्र निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का? यावर तुम्हाला काय वाटतं? आम्हाला तुमचं मत खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या bolmh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.